निवडताय तुम्ही ते कोणतीही निवडा, पण त्यासाठी जी वजनवाढ मिळणे गरजेचं आहे. तर वजनवाढ मिळवण्यासाठी हे दक्षिण आफ्रिकेमधले बोर जात आहे, हे जगाने मान्य केलेले ब्रीड आहे की कमी खाद्यामध्ये जास्त उत्पादन देणारे भारतामध्ये आलेलं पहिलं ब्रीड आहे.
फाइनेंस में जॉब करता हूँ, अभी भी मैं जॉब करता हूँ फाइनेंस में, हाँ, फाइनेंस डिपार्टमेंट में। तो वहाँ पे मुझे जॉब में कुछ दिख नहीं रहा था।
21 दिवसाचा आहे, 3 महिन्याचा आहे, 6 महिन्याचा आहे, ह्या पद्धतीने लसीकरण झालं तरच तुमचा फार्म सक्सेस होणार आहे, नाहीतर त्याच्यावरती पहिली काळजी ते घ्यायची आहे.
दिवसापासून ट्रेनिंग घेतोय. उत्तम दीपक सर अगदी परफेक्ट शिकवतात. छोट्या छोट्या गोष्टीपासून मोठ्या गोष्टी पूर्ण शेळी एखादी कशी हँडल करायची काय आहे, प्रत्येक गोष्ट त्यांनी एवढे बारकाईने सांगतात की आजपर्यंत आम्ही असा कधी अनुभवच घेतला नाही.
बर
ऐसा है वो तक सिखाया, हर चीज़ बहुत खुले खुले अल्फाज में समझाते हैं सर, प्रैक्टिकली फ्रेंडली सिखाते हैं।
प्रत्येक राज्यामध्ये आहेत, म्हणजे तामिळनाडूचे आहेत, आंध्राचे आहेत, कर्नाटकमध्ये आहेत, राजस्थानमध्ये आहेत, प्रत्येक वेगवेगळ्या राज्यामधली मुलं आहेत.
बर मंडळी नमस्कार. तर मंडळी, नवीन स्टार्टअपच्या शोधात आज आपण महाकाली goat फार्म या फार्मवरती आलेलो आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं शेतकरी मित्रांनो, आजचा व्हिडिओ हा खरंच खूप महत्त्वाचा असणार आहे, कारण का आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सविस्तर शेळी पालनाविषयी सविस्तर माहिती आपण पाहणार आहोत. कारण शेळी_पालन हा शेती व्यवसायाला कसा पूरक ठरतो, त्याचबरोबर शेळी_पालन जर आपल्याला करायचं असेल तर ते कशा पद्धतीने केलं पाहिजे, त्याचबरोबर आपण शेळी_पालन करत असताना त्याचं ट्रेनिंग किंवा त्याची माहिती आपण कशा पद्धतीने घेतली पाहिजेत, तर याविषयी आजचा हा सविस्तर संपूर्ण व्हिडिओ असणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तुम्ही जर आणखीन जर आपल्या यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर निश्चित सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला मात्र जरूरच लाईक करा. तर मंडळी, माझ्यासोबत तुम्ही जे पाहतायत हे सर्व या ठिकाणी विद्यार्थी आहेत जे की महाकाली goat फार्ममध्ये आलेले आहेत आणि हे विद्यार्थी कशा प्रकारे ट्रेनिंग भेटलेलं आहे तर ते आपण सविस्तर त्यांच्याच तोंडून आपण ऐकणार आहोत. तर नमस्कार दादा.
नमस्कार.
तर तुमचं संपूर्ण नाव, तुम्ही कुठून आलायत आणि तुम्हाला कशा प्रकारे इथलं ट्रेनिंग वाटलं त्याबद्दल सांगा.
मी महाराष्ट्रातून रायगड जिल्ह्यातून आलेलो आहे आणि इथे महाकाली goat फार्मला प्रशिक्षणासाठी आलेलो आहे शेळीपालनाच्या.
हां,
आणि आता आमचा आजचा तिसरा दिवस आहे. आम्हाला दीपक सर आहेत, ते स्वतः डॉक्टर आहेत आणि त्यांच्या माध्यमातून आम्हाला इथे ट्रेनिंग अगदी सगळ्या गोष्टीतून मिळत आहे. म्हणजे शेळीचं व्यवस्थापन, चाऱ्याचं व्यवस्थापन, शेळीचं आरोग्य आणि शेळीची रोजच्या दैनंदिन चर्येमध्ये जी घेतली जाणारी काळजी, या सगळ्या संदर्भात बारकाईनं जे सर आम्हाला सर सांगतात त्याच्यामध्ये आम्हाला पटकन सगळं समजून येतं आहे आणि आमचं हे प्रशिक्षण सध्या चालू आहे.
बरं, मग तुम्ही कसं म्हणजे समाधानी आहात का? प्रशिक्षण चांगल्या पद्धतीने भेटलंय का?
हो, अजून आमचे 3 दिवस बाकी आहेत.
हां.
त्या 3 दिवसात बाकी सगळ्या गोष्टी आम्हाला शिकवल्या जाणारच आहेत. पण जे जे 2 दिवसात आम्ही शिकलो आहे ते आत्ता मला तरी वाटतं आहे मी शेळीपालनासाठी योग्य प्रकारे माहिती मिळवून त्या शेळीपालनामध्ये सुरुवात करू शकतो या ट्रेनिंगच्या सोबतीने आणि पुढे शेळीपालन व्यवसाय बऱ्यापैकी पुढं नेऊ शकतो.
बर, आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न की जे नवीन जे शेतकरी आहेत ज्यांना शेळीपालन सुरू करायचंय त्यांना तुम्ही काय संदेश द्याल की बाबा डायरेक्ट शेळीपालन चालू करायला पाहिजेत का थोडी ट्रेनिंग आपण घेणं गरजेचं आहे?
बरं, आता मी थोडक्यात सांगतो. मी स्वतः एक शेतकरी आहे आणि त्याच्यासोबत पोल्ट्री व्यवसाय चालू आहे माझा.
बर बर
मांसल पक्षी म्हणजे आपण जे बॉयलर पक्षी म्हणतो ते चिकनसाठी जे वापरात येतात. त्याच्यामुळं शेती व्यवसायाला जोडून जे धंदे आहेत ते पूर्णपणे प्रशिक्षण घेतल्याशिवाय करूच नयेत आणि जर केलेच तर त्याच्यामध्ये बऱ्याचशा अडचणी येणारच आहेत आणि त्या अडचणी येऊच नये म्हणून प्रशिक्षण घेणं हा पहिला टप्पा महत्त्वाचा आहे.
बर
आणि ते अशा चांगल्या goat फार्मवरनं घेणं पण गरजेचं आहे की त्यांना बऱ्याच वर्षाचा अनुभव आहे आणि तोच अनुभव आम्हाला या इथे महाकाली goat फार्मवर या सरांच्या हातातून मिळत आहे आणि त्यासाठी आम्ही इथे 5-6 दिवसासाठी आलेलो आहोत आणि या 5-6 दिवसामध्ये आम्ही बऱ्यापैकी सगळं शिकून जाणार आहोत.
बर बर बर.
आणि त्याचबरोबर सांगतो, आता इथून पुढे ज्याला हा व्यवसाय करायचाच असेल त्यांनी खास करून महाराष्ट्रातून या किंवा देशभरातून या, पण महाकाली goat फार्मलाच या आणि इथे सोप्या भाषेत प्रशिक्षण घेऊन जा आणि आपल्या व्यवसायाची सुरुवात करा.
तुम्ही कुठून आलायत आणि तुम्हाला कसं प्रशिक्षण वाटलं हे?
नमस्कार सर, मी महाराष्ट्रामधून इथंच आहे, सांगली डिस्ट्रिक्टमधलाच आहे, जत तालुक्यातून आलो, कर्नाटक बाउंड्रीवरून.
बर बर बर
मी पाठीमागचे 27 वर्ष मुंबईला ड्रायव्हिंगमध्ये होतो, पोर्टमध्ये.
बर
त्याच्यानंतर आता 3 वर्षापासून गावी आहे.
बर
गावी आल्यानंतर मला भरपूर अडचणी आल्या. मी पहिल्यांदा दूध व्यवसायामध्ये उतरलो होतो, त्यामध्ये न ट्रेनिंग घेता न अनुभव घेता डायरेक्ट उतरल्यामुळे मला एवढ्या अडचणी आल्या की त्या अडचणीला फेस करता करता मी बऱ्याच गोष्टी घडून गेल्या.
बर बर
पण आता भविष्यात पुढं असं होऊ नये म्हणून मी पहिली माहिती घेतली यूट्यूबवरून.
बर
तेजस सराचे पूर्ण व्हिडिओ बघितले, दीपक सरांचे पूर्ण ट्रेनिंगचे व्हिडिओ बघितले. त्याच्यानंतर असा विचार केला की ट्रेनिंग घेतल्याशिवाय पाऊल उचलायचं नाही पुढं कुठल्याही गोष्टीचा.
बरं बर बरोबर आहे. हां
मग त्याच्यासाठी मी इथं ट्रेनिंग घेण्यासाठी दीपक सराकडे आलो. 2 दिवसापासून ट्रेनिंग घेतोय. उत्तम दीपक सर अगदी परफेक्ट शिकवतात. छोट्या छोट्या गोष्टीपासून मोठ्या गोष्टी पूर्ण शेळी एखादी कशी हँडल करायचे काय आहे प्रत्येक गोष्ट त्यांनी एवढे बारकाईने सांगतात की आजपर्यंत आम्ही असा कधी अनुभवच घेतला नाही ह्याच्या पहिला.
बर बर
त्या गोष्टी शिकायला मिळाल्या आम्हाला इथं राहून आणि ते आता आमच्या पुढच्या भविष्याच्या ह्याच्यामध्ये वाटचालीमध्ये आम्हाला चांगलेच उपयोगी पडणार.
बरोबर आहे. आणि शेतकरी मित्रांनो, आणखीन मला आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी असं सांगू वाटतो की आपल्याला फक्त काय प्रॅक्टिकली नॉलेजच नाही, तर त्यांनी काय केलेलं आहे इथं बघू शकता तुम्ही, पूर्ण म्हणजे जे काही तोंडीच फक्त माहिती नाही, काय हे तर संपूर्ण म्हणजे लिहून लिखित स्वरूपातली माहिती भेटते, म्हणजे जेणेकरून जरी आपलं विसरलं तरी आपण या वहीमध्ये लिहून ते निश्चितच वाचून आपण त्याचं नॉलेज घेऊ शकतो. आणखीन सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो की इथं महाकाली goat फार्ममध्ये महाराष्ट्रातूनच नव्हे तर महाराष्ट्राच्या बाहेरून देखील काही विद्यार्थी आलेले आहेत. पहिल्यांदा आपण त्यांची ओळख आणि त्यांचं संपूर्ण माहिती जाणून घेऊया. नमस्कार.
नमस्कार.
तो आप मेरे को बताओ, आप कहाँ से आए हो और आपका मतलब प्रशिक्षण कैसा लगा आपको?
मैं MP Bhopal से आया हूँ। मेरा नाम सचिन वर्मा है। मैं यहाँ पे goat_farming की ट्रेनिंग के लिए आया हूँ। मैंने सर का यूट्यूब पे वीडियो देखा था, वहाँ से मैंने इनका कॉन्टैक्ट नंबर लिया और फिर मैंने इनको कॉन्टैक्ट किया और मैं ट्रेनिंग के लिए आया हूँ। यहाँ पे सर है जो प्रैक्टिकली बताते हैं, बहुत अच्छी तरीके से समझाते हैं। उनका जो काम है हम अपने तरफ से समझते हैं और करते हैं। तो यहाँ ट्रेनिंग बहुत अच्छी दी जाती है और कोई भी काम करने से पहले उसको ट्रेनिंग लेना बहुत ज़रूरी है, इसलिए जी।
अच्छा, हाँ, तो आप पहले क्या कर रहे थे, मतलब पहले क्या था आपका?
पहले मैं फाइनेंस में जॉब करता हूँ, अभी भी मैं जॉब करता हूँ फाइनेंस में, हाँ, फाइनेंस डिपार्टमेंट में। तो वहाँ पे मुझे जॉब में कुछ दिख नहीं रहा था आगे का फ्यूचर, इसलिए मैं अपनी तरफ से कुछ बिजनेस स्टार्ट करना चाहता हूँ।
बिल्कुल. तो आप मेरे को और एक चीज़ बताइए कि यहाँ पर मतलब आपको अच्छा लगा, सब नॉलेज मिल रहा है यहाँ पे?
हाँ बराबर, सब नॉलेज मिल रहा है मेरे को। यहाँ पे 3 दिन हो गए हैं और अभी 2 दिन और बाकी हैं। यहाँ पे मुझे <clears throat> अभी काफ़ी अच्छी ट्रेनिंग भी दी जा रही है और 2 दिन और बाकी है, जो बाकी बचा है वो 2 दिन में कवर हो जाएगा।
ठीक है, आपका नाम क्या है और आप कहाँ से आए हैं?
जी, मेरा नाम मोहम्मद समीरुद्दीन है और मैं कर्नाटक बीदर डिस्ट्रिक्ट बसव कल्याण तालुके से आया हुआ हूँ। और मैं यहाँ पे सर का वीडियो देख के, यूट्यूब पे वीडियो देख के आया हूँ। और सर जो रवि सर, अपना दीपक सर जो है ना, वो समझाते बहुत अच्छा है, बहुत प्रैक्टिकली बताते हैं हमें लेके आके फॉर्म पे सिरेंज देने का। मैं अभी तक आया सिरेंज पकड़ा भी नहीं, सर ने मेरे को बताया कैसा देना है, कैसा कितने मीटर सिरेंज को पकड़ना कैसा है, वो तक सिखाया।
अच्छा, हाँ,
हर चीज़ बहुत खुले खुले अल्फाज में समझाते हैं सर, प्रैक्टिकली फ्रेंडली सिखाते हैं। ऐसा लगता ही नहीं कि हम 2 दिन हुआ 3 दिन हुआ आगे।
हाँ, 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 हाँ,
इनके साथ तो एक 5 साल 6 साल का अनुभव है सर का, जो फ्रेंड है सर का, सिखाते हैं। goat_farm जो नया चालू करना है वो यूट्यूब पे देख के कोई खाली अनुभव करके सीखने का काम नहीं है, उसको प्रैक्टिकल में काम करके उतर के बारीकी से सीखना है।
हाँ, हाँ,
उसका काम ऐसा नहीं है कि चलो भाई बकरी लेके आया मैं डाल दिया प्रॉफिट को कमाऊंगा, ये नहीं है। उसको अगर करना है तो डीपली काम करना पड़ेगा, उसको अच्छे से काम करे तो वो फॉर्म सक्सेसफुल होएगा। उसके अंदर बहुत कुछ नॉलेज है, सीखना पड़ेगा, सीख के ही काम करना पड़ेगा।
बिल्कुल सर.
सर, मेरा नाम राहुल पारे है और मैं मध्य प्रदेश के खंडवा ज़िले से आया हूँ।
ओके, हाँ, हाँ. तो फिर मेरे को ये चीज़ बताइए कि आपको मतलब ये goat_farm ही क्यों करना चाहते हैं आप?
सर, पहली बात तो यह है कि अधिकांश हम युवा में देखते हैं कि कभी कभी क्या है, जॉब के लिए हर कोई परेशान होता है.
सही है, बिल्कुल.
तो आज के युवा साथी को मैं यही कहना चाहूँगा कि अगर जॉब मिलता ठीक है, नहीं तो बाकी अपना स्वयं का कुछ बिजनेस करें. अब बिजनेस लाने बहुत सारे ऐसे प्लेटफॉर्म है जहाँ पर जिसको जो सोच है, जहाँ पे जाना चाहिए, अपना अपना एक रिक्वायरमेंट रहता है. लेकिन मैंने ये जो सोचा है ये इन फ्यूचर के लिए सोचा है सर. और इसमें जो ट्रेनिंग लिया है मैंने सर के माध्यम से सिखाया जा रहा है, काफ़ी अच्छे तरीके से प्रैक्टिकली नॉलेज, टेक्निकली सारी चीज़ें दिखा करके सिखा रहे हैं.
मतलब आप खुश हैं?
बिल्कुल बिल्कुल सर, मैं बिल्कुल खुश हूँ. और मैं ये सजेस्ट करूँगा कि जो कोई भी नए वर्ग या नए किसान भाई या जो भी ये फॉर्म करना चाह, मतलब ये काम शुरू करना चाहते हैं, तो उनको पहले प्रशिक्षण लेना पड़ेगा. बिना ट्रेनिंग का आप कोई सक्सेसफुल नहीं हो सकता. आपको पहले ट्रेनिंग लेनी पड़ेगी. और यही सजेस्ट करूँगा कि अगर ट्रेनिंग लेना है तो महाकाली goat फार्म में आइएगा और यहाँ पर बेहतर से बेहतर सुविधाओं के साथ में और जानकारी के साथ में आपको यहाँ पे जानकारी मिलेगी.
शेतकरी मित्रांनो, ज्याप्रमाणे ह्या सर्व विद्यार्थ्यांनी आपण म्हटलं तरी काय वावगं ठरणार नाही, सर्व शेतकरीच मंडळी आहेत, परंतु विद्यार्थी म्हटलं तरी काय वावगं ठरणार नाही. तर या विद्यार्थ्यांच्या तोंडातून आपण एक सतत नाव ऐकलं, दीपक सर. तर आता आपण दीपक सरांनाच थोडे आपले प्रश्न विचारणार आहेत की कशा पद्धतीने या ठिकाणी महाकाली goat फार्मवरती कशा पद्धतीने या ठिकाणी ट्रेनिंग भेटतंय. सरजी नमस्कार.
नमस्ते.
तर सर मला सांगा की हे जे आपलं ट्रेनिंग आहे महाकाली goat फार्ममध्ये, तर ते कशा पद्धतीने दिलं जातंय?
हां, माझ्याकडे जे मुलं ट्रेनिंगला येतात, म्हणजे मी आता फक्त महाराष्ट्रामधली मुलं नसतात, प्रत्येक राज्यामध्ये आहेत. म्हणजे तामिळनाडूचे आहेत, आंध्राचे आहेत, कर्नाटकमध्ये आहेत, राजस्थानमध्ये आहेत, प्रत्येक वेगवेगळ्या राज्यामधली मुलं आहेत.
बर
त्याच्यामध्ये काही माझ्याकडे मुलं आहेत, तर काही बाहेरच्या स्टेटमध्ये देखील मुलं आहेत. म्हणजे माझ्याकडे श्रीलंकेची मुलं आहेत, तिथून देखील मुलं आहेत, नेपाळमधून मुलं आहेत, ट्रेनिंग करून गेलेले आहेत.
बर बर
त्याच्यामध्ये पूर्ण प्रॅक्टिकलीवरती मी जास्त फोकस करतो. प्रॅक्टिकली विथ थिअरी हे पूर्ण प्रॅक्टिकली त्यांना शिकवलं जातं.
बर
त्याच्यामध्ये जे आहे ते पूर्ण प्रॅक्टिकली त्यांना का पाहिजे असतं, तर आपल्या मी पहिला आहे जे ट्रेनिंग घेतलं की 101% त्या फार्मवरती डॉक्टर येणार नाही इथपर्यंत मी पहिली काळजी घेतो.
बर बर हां
पहिला खर्च जो आहे माझा, पहिला कमी खर्च करा, कुणाचा कमी करायचा आहे तर मेडिसिन कॉस्ट कमी करायची आहे, डॉक्टरचा खर्च कमी करायचा, तरच लोकांमध्ये काय होणार असतं, त्याच्यावर उत्पादन जास्त मिळतं. कारण होणारे पैसे सगळे डॉक्टरवरती खर्च होतात आणि जो शेतकरी असतो त्यांना जेवढे पाहिजे तेवढे पैसे मिळत नाहीत.
बरोबर बरोबर. सगळ्यात आणखीन एक महत्त्वाचा प्रश्न सर आणखीन, की आता कित्येक शेतकरी आहेत त्यांना आता म्हणजे समजा एक ते संभ्रमण अवस्थेत आहेत की शेळी_पालन जर करायचं असेल तर ते कोणतं त्याच्यामध्ये ब्रीड निवडलं पाहिजेत किंवा कोणती जात निवडली पाहिजेत, आपण थोडक्यात असं म्हणूया, तर असं आहे का, असं काय म्हणजे?
हां, याचं एक आहे, ज्या वातावरण म्हणजे ब्रीड आहे त्या वातावरणाचं ब्रीड घ्यावं. जसं राजस्थानमधले ब्रीड आहेत, जमनापारी आहे, सिरोही आहे, अजमेरी आहे, अलवारी आहे, ते तिथलंच ब्रीड तिथं ठेवावं. जे महाराष्ट्रामध्ये आहे, आपल्याकडे संगमनेर आहे आणि उस्मानाबाद आहे, ते ठेवावं. काय तामिळनाडू वेगळं, ज्या राज्यामधले ब्रीड आहेत तेच त्यांना सिलेक्शन करावं. म्हणजे कोणते बाहेरच्या राज्यातून ब्रीड आणायचं, ते डेव्हलप करण्याचा प्रयत्न करायचं, तिथलं वातावरण वेगळं असतं, इथलं वातावरण वेगळं असतं, इथं फिडिंग्स वेगळं असतं. त्याच्यामुळे शक्यतो ज्या वातावरणातलं ब्रीड आहे तेच डेव्हलप करावे. पण त्याच्यामध्ये एक करून घ्यायचं आहे, ज्या आपल्याकडे जे वजन वाढ कमी होणार असतं, ज्या लोकल शेळ्यांच्यामध्ये वेट गेन कमी झालेलं असतं, वजन का कमी होतं तर इनब्रिडिंग झालेलं असतं. मग त्या शेळ्यांमध्ये जर इनब्रिडिंग होत असेल तर आपल्याकडे चांगल्या पद्धतीनं ब्लड लाईन ठेवण्यासाठी आपण पुन्हा रेकॉर्ड तिथं मेंटेन असेल. जसं आपले संबंध आहेत आई भाऊ बहिणी नाते, तसे प्रत्येक जनावरांमध्ये नातं राहिलं पाहिजे. त्याच्यामुळे प्रत्येक जनावरांचे टॅगिंग असलं पाहिजे, मार्किंग असले पाहिजे, त्या पद्धतीने व्यवस्थापन केलं तरच ते बेनिफिट. म्हणून जे शेळी निवडताय तुम्ही ते कोणतीही निवडा, पण त्यासाठी जे वजनवाढ मिळणे गरजेचं आहे. तर वजनवाढ मिळवण्यासाठी हे दक्षिण आफ्रिकेमधले बोर जात आहे, हे जगाने मान्य केलेले ब्रीड आहे की कमी खाद्यामध्ये जास्त उत्पादन देणारे भारतामध्ये आलेलं पहिलं ब्रीड आहे. हे ब्रीड आलेलं आहे ते 1993 मध्ये बोर म्हणून जात आली आपल्या भारतामध्ये, ते साधारण एम्ब्रिओ स्वरूपामध्ये आली. एम्ब्रिओ स्वरूपात निमकर ॲग्रिकल्चर रिसर्च इन्स्टिट्यूटनं यांना डेव्हलपिंग केलेलं आहे. तर त्याच्यापासून जे उत्पादन झालं, नंतर आपल्याकडे वजन वाढ, लोकल शेळ्यांच्या म्हणजे वजन वाढ मिळवण्यासाठी ही ब्रीड आपण वापरतोय, म्हणजे वजन वाढ मिळवण्यासाठी.
बरोबर बरोबर. तर सर आणखीन एक महत्त्वाचा प्रश्न आता असा विचारायचा आहे की शेळी_पालन म्हटलं तर सगळ्यात तुमच्या दृष्टिकोनातून काय मेजर असा प्रॉब्लेम आहे का, एक महत्त्वाचा प्रॉब्लेम की त्याच्याकडे आपण जास्त लक्ष द्यायला पाहिजे?
जे शेळी_पालन करत असताना पहिल्यांदा आहे शेळ्यांचं व्यवस्थापन मेन महत्त्वाचं आहे. त्याच्यामध्ये लसीकरण मेन महत्त्वाचं पहिलं आहे.
बर
त्याच्यामध्ये वेगवेगळ्या लसी आहेत, जर तुम्ही बंदिस्त फॉर्म करत असाल तर त्यांना तुम्हाला लसीकरण केलं जातं. ET vaccine आहे, HSI आणि PPR आहे, कंपल्सरी लसीकरण झालेलं पाहिजे आहे. ते किती वयाचं आहे त्यानुसार ते लसीकरण, जे गव्हर्नमेंटकडे आले लस आली म्हणून मला लस द्यायची नाही. जसं माझं लहान बाळ आहे तसं मी सरकारी हॉस्पिटलमध्ये घेऊन जातो असतो, TTचा आहे जी इंजेक्शन देतो, तसंच माझ्या जी जनावरे पिल्लं तयार झालेली आहेत तर त्यांना माझे जसं 21 दिवसाचा आहे, 3 महिन्याचा आहे, 6 महिन्याचा आहे, ह्या पद्धतीने लसीकरण झालं तरच तुमचा फार्म सक्सेस होणार आहे. नाहीतर त्याच्यावरती पहिली काळजी ते घ्यायची आहे. तर शेळी निवडताय त्याचं तुमचं शेड व्यवस्थापन, काही लोक काय करतात शेड व्यवस्थापनावर खर्च खूप करत असतात.
बर बर
आपल्या शेडवर कमीत कमी खर्च करायचा आहे आणि उत्पादन वाढवायचं आहे.
बरोबर बरोबर. तर खूप महत्त्वाची या ठिकाणी सरांनी माहिती सांगितली. आता असा शेवटचा आणि सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न मला सरांना विचारायचा आहे की महाकाली goat फार्म हे आपलं जे goat फार्म आहे हे कशा प्रकारे सुविधा जे विद्यार्थी आहेत त्यांना पोहोचवत आहे?
आता ज्या Mahakali Agrogenetic Service Private Limited जी कंपनी आहे ती आपण साधारणतः एक 5 वर्ष झाले तर हे केलेले आहे. रजिस्ट्रेशनचं आहे, त्याला 9100 का आपल्याला त्याचं ISO certificate आहे.
बर
विथ इथून जे मुलं जातात तर त्यांना आपण काय करतो, त्यांना ज्या मुलांना आपण इथं लोन्स करायचे असतील तर देखील आपलं ते सर्टिफिकेट त्यांना उपयोगी येतं.
बर
मग उपयोगी येतं की त्याला लोन्स करायचे आहेत तरी उपयोग येण्याचं विथ त्याच्यामध्ये ज्यावेळेस शेळी व्यवस्थापन करत असता त्याच्यामध्ये तुम्हाला त्या जे येणारे विद्यार्थी असतो त्यांना प्रॅक्टिकलीवर शिकवलं जातो. प्रॅक्टिकली का करायचं आहे, का आणलेली जनावरं कशा पद्धतीने डेव्हलपिंग करायचे हे मेन महत्त्वाचं आहे. त्यांना कशा पद्धतीने व्यवस्थापन करून त्यांना कशा पद्धतीने वॅक्सिन करायचं आहे, हे वॅक्सिन तुम्हाला प्रॅक्टिकल करून इथं दिलं जातं. आणि ते जर व्यवस्थापन तुम्ही जर प्रॅक्टिकली केलं, मेन पहिला आहे तर चारा व्यवस्थापन. चारा आहे, तुमच्याकडे पैसे भरपूर आहेत, पण तुमच्या जर शेतामध्ये चारा नसेल तर शेळीपालन तुम्ही करू शकत नाही. म्हणून पहिला चारा मेन महत्वाचा आहे. चाऱ्यामध्ये जे द्विदल चारा आहे ते शेळ्यांच्यामध्ये जास्ती आहे. आपण आपल्या फायद्यानुसार आपण शेळीपालन काय केलंय, बंदिस्त केलंय, पण शेळी हे ॲक्च्युअली असताना हा जंगलामध्ये फिरणारा प्राणी आहे.
बरं, मुक्त संचार करणार.
तुम्ही तुमच्या फायद्यानुसार त्याला तुम्ही बंदिस्त केलंय. मग बंदिस्त करत असताना जे त्यांना झाडपाला पाहिजे, काय म्हणून मकाच लावली, हा घास लावला, तो घास लावला नाहीये, पण त्यांना द्विदल चारा मिळणं गरजेचं आहे, वेगवेगळे झाडपाला मिळणं गरजेचं आहे, त्यांना मिनरल्स, विटॅमिन्स, प्रोटीन्स मिळावं गरजेचं आहे. आपण जे इथं ट्रेनिंग करून आलं असेल त्यांना प्रत्येक विद्यार्थ्याला आपण ज्या ट्रेनिंगमध्ये असं शिकवलं जातं, पूर्ण जे फॉर्म्युला आहे, फीड फॉर्म्युला म्हणजे कॉन्स्टंट फीड फॉर्म्युला, खुराकाचा जे फॉर्म्युला आहे, आपण त्यांना प्रॅक्टिकली करून कशा पद्धतीने करायचं आहे हे पूर्ण त्यांना प्रमाणानुसार आपण त्यांना शिकवतो.
बरोबर आहे.
विथ पिल्लांमध्ये ग्रोथ येण्यासाठी त्यांना एक स्पेशल फॉर्म्युला मी बनवलेला आहे. कंपनीने महाकाली ॲग्रोजेनेटिक्सनं मी फॉर्म्युला बनवला आहे, तोच फॉर्म्युला आपण मुलांमध्ये आपण शेवटच्या दिवसामध्ये त्यांना मुलांना दिला जातो. तर पिल्लांच्यामध्ये ग्रोथ कशी होईल, मला इथं 0% मरतूक कशी होईल याकडे मी बघतो.
बरोबर
आपण जे जनावरांमध्ये पहिले आहे मरतूक कमी असेल तरच तुमचा फार्म डेव्हलप होतो, अन्यथा तुमचा फार्म लॉसमध्ये जाणार असतो.
बरोबर बरोबर
म्हणून ते व्यवस्थापनमध्ये तुम्हाला सगळे व्यवस्थापन केलं. इथं पाहून व्यवस्थापन करताना तुमच्या शेळ्या किती घेतल्यात, 50 आहेत, 100 आहेत, 200 आहेत, 400 आहेत, किती शेळ्या आहेत पेक्षा तुम्ही कशा पद्धतीने ग्रुपिंग केलं आहे हे मेन महत्वाचं आहे. आपण याच्यामध्ये ग्रुपिंग करतो, जसं गाभण शेळ्या आहे, वेलेल शेळ्या, भाकड शेळ्या आहेत, 0-3 महिन्याची पिल्ले आहेत, 3 ते 6 महिन्याची पिल्ले आहेत, ह्याचं व्यवस्थापन आपण वेगळ्या पद्धतीने करतो. नाही एकत्र जर भाकड जनावर आहेत, गाभण जनावर आहेत, त्यांनी एकत्र साईडने तर हा प्रॉब्लेम्स काय येतो, तर ॲबॉर्शन होण्याचं प्रमाण वाढतं आणि शक्यतो हे होऊ नये, आपलं मरतूक होऊ नये ह्या दृष्टीनं मी पहिलं लक्ष देतो.
बरोबर आहे. तर शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी आपण बघू शकता एक विस्तृत प्रकारचं जे काही प्रशिक्षण आहे हे या ठिकाणी दिलं जात आहे. त्याचप्रमाणे ज्या शेतकऱ्यांना अशा प्रकारचं ट्रेनिंग जर घ्यायचं असेल तर त्यांनी जो स्क्रीनवरती खाली नंबर येतोय त्याच्यावरती संपर्क करून निश्चितच ट्रेनिंग घेऊ शकता. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. तर हा जर व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर नक्कीच आपल्या या व्हिडिओला आपल्या मित्रांसोबत नक्कीच शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात अशाच प्रकारच्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, जय जवान जय किसान, धन्यवाद.